वेस्ट इंडिज विरुद्धच्या दिल्ली कसोटीत दुसऱ्या दिवशी कर्णधार शुभमन गिलने नाबाद शतक झळकावले. त्याने 196 चेंडूत 2 षटकार आणि 16 चौकारांच्या जोरावर 129 धावा केल्या. हे गिलचे कसोटी कारकिर्दीतील 10वे शतक आहे. दिग्गज क्रिकेटपटू सर डॉन ब्रॅडमन यांनी कर्णधार म्हणून 13 डावांमध्ये 5 शतके झळकावली होती, तर गिलने 12 डावांमध्ये कर्णधार म्हणून 5 शतके झळकावली आहेत. ही कामगिरी करून त्याने नव्या विक्रमाची नोंद केली आहे. भारतीय कर्णधार म्हणून एका वर्षात सर्वाधिक कसोटी शतके झळकावण्याच्या बाबतीत गिलने कोहलीची बरोबरी केली. तसेच कसोटीत कर्णधार म्हणून 12 डावांनंतर सर्वाधिक वेळा 50 पेक्षा जास्त धावा करणारा गिल हा तिसरा भारतीय कर्णधार झाला आहे. गिलने कसोटीत सहाव्यांदा कर्णधार म्हणून 50 पेक्षा जास्त धावा केल्या. गिलने 177 चेंडूत त्याचे 10वे कसोटी शतक पूर्ण केले. गिल हा जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा सर्वाधिक धावा करणारा तसेच सर्वाधिक शतके करणारा खेळाडू आहे. गिलने जागतिक कसोटी सामन्यांच्या इतिहासात 10 शतके केली आहेत. शुभमन गिलने यावर्षी कर्णधार म्हणून 5 कसोटी शतके झळकावली आहेत. त्याने भारतीय कर्णधार म्हणून एकाच वर्षात सर्वाधिक कसोटी शतके झळकावण्याच्या विराट कोहलीच्या विक्रमाशी बरोबरी केली आहे. गिल हा कर्णधार म्हणून 5 कसोटी शतके करणारा दुसरा सर्वात जलद भारतीय कर्णधार आहे. गिलने कर्णधार म्हणून फक्त 12 डावांमध्ये 5 शतके केली आहेत. त्याने सुनील गावस्कर यांना मागे टाकले आहे, ज्यांनी कर्णधार म्हणून फक्त 10 डावांमध्ये 5 शतके केली होती.